राम राम मंडळी, तर नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सकाळचे जवळजवळ साडे अकरा वाजत आलती आणि आज आपली गाई बैल घेऊन आलो डोंगरात मस्तपैकी चाराला. तर म्हटलं पाण्याची बाटली घेऊन आपण पाणी आणा भरून, कारण आपण इथं खाली आहो सध्या, वरी डोंगरावर गेलं का नाही पाण्याची इथे प्याची भंडार होते, म्हणून इथे विहीर आहे, विहिरीला चाललो आहे. तर असं भरपूर अडचणी आहे बघा, ओढे नाले मित्रांनो, एवढं काय पाणी नाही काय नाही, कारण आमच्याकडे पाऊस एवढा भरपूर नाही सध्या. अजून बी पावसाळा संपत आला बघा, थोडंसं तुम्हाला ओढ्याने पाणी दिसत असेल. आता भरपूर जर पाऊस काळ झाला का नाही, अक्षरशः इथून तर इतकं पाणी वाहतंय का नाही काय सांगूच नका, पण पाऊस काय एवढा नाही, जमतेम पाऊस आहे. तर म्हणलं चला जावं, तुम्हाला बी व्हिडिओ बनवून दाखवा. तर चला आपण विहिरीला जाऊ, पाणी भरून घेऊ. तर एवढा काय पाऊस नाही, तुमच्याकडे कसा आहे सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर चला पाणी आणू, वरी आपली जनावर सोडली ती चराला, तर वरी जाऊन आपल्या वरी माळाला बी जायचं आहे. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा इकडे विहीर आहे असं ओढ्याच्या कडला डोंगरात, तर विहीर भरली आहे, पण एवढा पाऊस नसले नाही, पण थोडीशी भरले तरी पाणी उतरले हो का. तर आपण बाटली भरून घेऊ आता आणि परत जाऊ डोंगरावरी चाराला. तर आपल्याला तिकडं माळावर जायचं आहे. माझ्या पाठीमागं बघा पूर्ण तुम्हाला बघेल तिथवर निक्का डोंगर डोंगर दिसत असेल आहे का, कुठवर बी लक्ष द्या पूर्ण निक्कं तुम्हाला. आणि आज विशेष म्हणजे आज आभाळ आले मित्रांनो, कारण आठ दहा दिवस कंटिन्यू झालं पाऊस नव्हता काय नव्हता, पण आज सध्या आभाळ आली, ढगाळ वातावरण झाले आणि उकाडा बी इतका भरपूर वाढला का नाही काय सांगूच नका, भरपूर उकडाले, त्यामुळं पाऊस येईल असे वाटते. तर बघू काय काय होतं. आता सोयाबीन ही ती काढायला आली, ते पाऊस काय येऊन लागते, पण आपल्या हातात काय नाही मित्रांनो, जे होईल ते होईल, आलं चांगलंच झालं, कारण पुढल्या पिकाला बी पाणी लागते. सध्या पुढल्या पिका इतकं पुरा इतकं पाणी काय नाही, तर तात्पुरतं आहे. तर असू द्या, ब्लॉग कंटिन्यू बघा. चला आपण विहिरीला इथं पाटली भरून घेऊ आणि जाऊ वरी परत. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. तर बघा विहिरीचं सहित पाणी उतरले. चला आपण इकडं बाटली भरून घेतली, जाऊ इकडं आपली वरी गाय बैल सोडली ती. आणि आज का असा आबाळ आला तो मला आता दिसाली का नाही की, तर असे आबाळ आले, पाऊस येईल असं थोडंसं वाटतंय. आणि जिकडं बघाल तिकडं मस्तपैकी हिरवळ पसरले है का, तर मस्त हिरवळ झाली. इकडं आपण जनावर सोडले, आता ह्याच्या वरी माळावर गेले एकदम भारी दिसेल. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. आज वातावरण पूर्ण पूर्ण चेंज झाले. हो बघा पाणी ओढ्याने किती आहे का, तेवढा का पाऊस नाही. पुढलं पीक मित्रांनो येणं कठीण आहे, कारण पाऊस नाही इतका भरपूर, त्यामुळं आता हाय ही बी पीक पावसा वाचून जाऊ नये म्हणजे झालं. पुढलं तर काय येणं शक्य नाही, इतका पाऊस कमी आहे. उगं पिकापुरता आपला आलाय, त्याच्याहून काय जास्त नाही. तर चला हो का इकडे चिंचाचे झाडे, चिंचाही लागली त्या, तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक कर जावा मित्रांनो, चॅनलला कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब बी कर जावा. तुम्हाला कसे ब्लॉग पाहिजे कमेंट बी करून सांगा जावा. तर आपण इकडं अडचणीतून अडचणीतून चाललो आहे आता.
तर इकडं आपले जनावर सुद्धा चराला खायला ती मस्तपैकी शिराळीचं. तर आपल्याला जायचं आहे समोरच्या टेकडीवर आहे का. हो, इकडे जनावर आपले चारा सुली, ती पाण्याची बाटली घेतली, तिकडे टेंगाडीवर वरी जायचं आहे. अहो इथं सीताफळाचे झाडं, सीताफळ भरपूर आले ते. दररोज एकदा आलं का नाही मित्रांनो, कुठलं पिकले काय नाही, सारखं एकदा का नाही चेक करतो. मग काजू पिकना झाली ती हिरवे गदाड आहे ती सगळे हे का. भरपूर सीताफळं लागली ती. हो, अजून पिकाला काय नाही ते. भरपूर आमच्याकडे सीताफळीचं हे प्रमाण भरपूर आहे बरं का. अजून लाल डोळे ही ती काय यायला नाही, ते कच्चीच आहे ते. तर असू द्या, ब्लॉग कंटिन्यू बा. तर चला, पाणी भरून घेतलं आपली गाई बैल चारत चारत जाऊ वरी. तुम्हाला वरून व्ह्यू दाखवतो कसं काय दिसतंय. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. तर मित्रांनो वरी आलोय आणि बघा कुठं माल जिथवर जाईल नजर तिथवर सगळं तुम्हाला डोंगर आणि झाडे दिसत असेल. तिकडे आपली गाय बैल चरत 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 वर आलते. वरून व्ह्यू कसा दिसायला बघा तुम्हाला आहे का. बघा पूर्ण हिरवगार मस्त दिसाले. तर चला आता दुपारी जवळजवळ दीड वाजायला ती आणि इतकी वेळ खाली खाली म्हणलं आता वरी आले तर तुम्हाला बी दाखवा. तर असू द्या, एक उगाच छोटासा व्हिडिओ बनवून टाका म्हणून. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा. कसे व्हिडिओ पाहायला मिळ आवडते तुम्हाला ते बी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो वरी माळावर आलोय, तुम्ही बघितलं वरून कसं काय व्ह्यू दिसायला. आणि वरी आल्या आल्या काय छोटासा लिंबाचं झाड आहे, लिंबाच्या झाडाखाली मला काय दिसले बघा आहे का. बघा ही मोराचे पंख आहे ते दिसले का. तर असं मोरं बी भरपूर आहे ते, आपलं हरणं हे ते भरपूर, कारण झाडी भरपूर आहे त्यामुळं भरपूर पक्षी बी आहे ते, झाडं आपलं पक्षी बी आहे ते. आणि हरणं हे म्हणा हे मोरं भरपूर प्रमाणात आहे ते. तर काय आल्या आल्या हे दोन पंख सापडले मित्रांनो आहे का. काही मोराचे पंख रिअलमध्ये बघून घ्या, तुम्ही कधी बघितले का कमेंट करून नक्की सांगा. तर अशा पद्धतीने मस्तपैकी मोराचे पंख सापडले. तर आपलं चाललं होतं गाई बैल इकडं पाठीमागं खात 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 वरी आलती. तर जाता जाता दिसले म्हणलं तुम्हाला बी दाखवा.